दलित पॅंथर संघटनेच्या वतीने हाळी हंडरगुळी येथे विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. Udgir तालुक्यातील हाळी हंडरगुळी येथे भारतीय दलित पॅंथर संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून करण्यात आली. रस्ता रोको छत्रपती शिवाजी महाराज चौकात घेण्यात आला. या रास्ता रोको आंदोलनात इतिहास भैया कांबळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. मौजे हाळी हंडरगुळी येथील महार वतनी इनामी जमीन हाडोळा खनिमाळ मौजे हाटकरवाडी तांडा तालुका चाकूर येथे इनामी जमीन तात्काळ शेहेचाळीस लाभार्थ्यांच्या नावे करून देण्यात यावे. या बोगस सातबारे तात्काळ रद्द करावे. हाळी येथील वार्ड क्रमांक चार मधील बौद्धनगर येथील स्वस्त धान्य दुकानाचा परवाना रद्द करून रमाबाई आंबेडकर महिला मंडळ यांना चालवण्यासाठी देण्यात यावे. यावरील सर्व मागण्यांसाठी हाळी हंडरगुळी येथे दलित पॅंथरच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी अनिल सोनकांबळे, डी आर कांबळे, कुमारभाऊ मसुरे, श्रीराम कांबळे, जगानंद कांबळे, कांतू कांबळे, प्रकाश तेलंगे, अनिल कांबळे आदींसह हाळी नगरीतील विविध पक्षाचे व संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येथील हाडोळा इनामी जमीन हाडोळा या जमिनीचे लाभार्थी शेहेचाळीस आहेत आणि या शेहेचाळीस लाभार्थ्यांना तात्काळ त्यांचे पट्टे त्यांच्या नावावर करून देण्यात यावे यासाठी आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस या रोजी हाळी हंडरगुळी येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. आणि या मोर्चाचे आणि रास्ता रोकोचे आयोजन म्हणजे केवळ आणि केवळ हाडोळा जमीन हे तात्काळ नावावर करून देण्यात यावं व राशन दुकानाचा परवाना रद्द करण्यात यावं या हेतूने भारतीय दलित पॅंथर यांच्या वतीने हा मोर्चा आणि रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने मी या ठिकाणी
आज हाळी या ठिकाणी विविध मागण्याच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दलित पॅंथरच्या वतीनं माननीय या जिल्ह्याची बुलंदतोफ तथा एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हाळी येथील बौद्ध समाजाच्या इनामी जमीन हाडुळा या संदर्भामध्ये या ठिकाणी भव्य रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमच्या मागण्या हाळी येथील जे बौद्ध समाजाला इनामी जमीन मिळालेल्या आहेत त्या काही शंड लोकांनी गोरगरिबाला पैशाच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर, ताकदीच्या बळावर एक भेव दाखवून, एक भीती दाखवून त्यांना घाबरून ते जमीन बळकवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या जमिनीचे शेहेचाळीस लाभार्थी आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले होते आणि आम्हाला शासनाच्या दरबारी आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही या रस्त्यावर उतरलो होतो. तर मी शासनाला विनंती करतो की त्वरित तालुका चाकूर येथील मोजे तंडा येथील आमच्या इनामी जमिनी त्वरित आमच्या नावी करावे हे शासनाला विनंती करतो. जय भीम.
आज दिनांक तेवीस दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज आपला हाडोळा विषयावर जे रस्ता रोको आंदोलन झालं ते सर्व समाजाच्या वतीनं सर्व समाजाच्या वतीनं आंदोलन हे करण्यात आलं. आणि जे काही गोरगरिबाचे प्रश्न आहेत तहसीलदार साहेबांनी, डिप्टी साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी मार्गी लावावं आणि या गोरगरिबाला न्याय द्यावा. चाळीस ते पन्नास वर्षापासून आज एकदम गरिबी असणारे व्यक्ती लोक आहेत, गरिबी भोगलेले, त्या लोकांना साहेबांनी न्याय द्यावं, तहसीलदार साहेबांनी द्यावं, डिप्टी साहेबांनी द्यावं, एवढीच आमची आमच्या मनापासून अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यापुढं जे काही तिथं कुणी जातील, कुणी मरून विकणार आहेत, कुणी काही करणार आहेत, कुणी पाट्या रवणार आहेत, त्यांना साहेबांनी रोखवावं रोखावं, प्रश्न हा प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं. आणि यांचे बैनामे बैमानांचे बैनामे कसे झाले, बैमान लोकांना बैनामे कसे केले, कुठं केले, कुठं केले ते पण गव्हर्नमेंटनं काढलं पाहिजे, सांगितलं पाहिजे आम्हाला की बैनामे कसे झाले. इनामी जमीन आहे, हाडोळा जमीन आहे, निजामानं दिलेली जमीन आहे, महारवतन आहे, आणि हे गोष्टी सगळ्या सक्षम असताना सुद्धा हे बैनामे कसे झाले आणि कुणं घेतलं आणि करून दिलं कुणं, हे साहेबांनी एवढा काढ चौकशी लावावी साहेबांनी आणि त्यांच्यावर कायद्याच्या नियमाप्रमाणे गुन्हे दाखल करावं आणि आम्हा गरिबाला व्यवस्थित तेवढं करून द्यावं, एवढी माझी अपेक्षा आहे.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करून माननीय इतिहासभैया कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय दलित पॅंथरचे तोफ जिल्हा सल्लागार यांच्या नेतृत्वाखाली हाडोळी जमीन शेहेचाळीस जणांच्या नावे तात्काळ प्रशासनाने करून द्यावी याच मागणीसाठी या ठिकाणी आज सर्व तरुण कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. तरी राशन दुकानचा परवाना रद्द करण्यात यावा आणि शेहेचाळीस जणांच्या हाडोळी इनामी जमिनीचे पट्टे त्यांच्या नावे करून द्यावे, एवढंच मी प्रशासनाला विनंती करतो. आणि
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.